जय शिवराय मित्रांनो, आज आमच्या घरातील गणपती बाप्पाचा पाचवा दिवस. सकाळी आरती झाली नाही, पण थोडी घाई गडबडच होती, कारण आज आमच्या घरात सत्यनारायणची पूजा होती. वडील पूजेचे साहित्य गोळा करत होते, तर आई बायकांसोबत जेवणाची तयारी सुरू होती. थोड्या वेळात गणपती बाप्पाच्या समोर सुंदर अशी सत्यनारायणची आरास तयार झाली आणि भटजीही आला. तर मग सत्यनारायणच्या पूजेचे दर्शन घेऊया या सुंदर गाण्याने. सत्यनारायणची पूजा पार पडली, जेवण झालं. चा दिवस खूप खास होता, कारण आज गौराईचा आगमन दिवस होता. म्हणून मी थेट आमच्या गावातील मंदिरापाशी निघालो गौराईंचे नृत्य पाहण्यासाठी. आमच्या गावात जुनी परंपरेत अजूनही लोकांनी टिकून ठेवलेली आहे. चला तर मग या गौराईंचे नृत्य एका सिनेमॅटिक शूटने पाहूया या सुंदर गाण्याने. आणि त्यानंतर घरात गौराईचे आगमन झाले, तर आईची थोडी धावपळ झाली, कारण आज आमच्या घरात भजन होते. त्यामुळे भजन मंडळीसाठी आईने खास नाश्ता म्हणून मिसळ भेळ करण्याचे ठरवले होते. चला तर मग ही मिसळ भेळ आई कशी करते ते पाहूया. तर रात्र झाली आणि मी निघालो भजनाच्या दिशेला, कारण की आमचं भजन हे तिसऱ्या नंबरला होतं. चला तर मग पहिले तीन भजनं पाहूया. पहिलं भजन झालं, त्यात काळ्या वाटाण्याची उसळ. दुसऱ्या भजनात मिसळपाव. तिसऱ्या भजनात पुन्हा वाटाण्याची उसळ खाऊन तर आमच्या घरात भजन मंडळी आली. बाप्पाच्या समोर सगळे आमच्या घरातील भजन मंडळीने गायलेले एक सुंदर अभंग तुम्हाला ऐकवतो. या संपूर्ण भजनाचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकला आहे, तर तुम्ही तो इंस्टाग्रामच्या खालील लिंकमध्ये पाहू शकता. त्यानंतर आईने लगेच भेळ करून भजनी मंडळांना दिली. त्यानंतर आम्ही पुढच्या पाचव्या भजनाकडे गेलो. पाचवे भजन झाले व तिथे कॉफी मिळाली. पूजा, गौरीचे आगमन, भजन आणि भक्तिभावात वेळ कसा निघून गेला समजले नाही. असा आमच्या घरातील गणपती बाप्पाचा पाचवा दिवस संपला. भेटूया आता उद्या सहाव्या दिवसात ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय.